मी ज्या वेळेला आलो त्यावेळेस खरोखर असं वाटलं की कार्यकर्ते आपले घडलेले आहेत. गेल्या तेवीस बावीस तारखेला आमची मीटिंग झाली या कार्यक्रमाच्या संदर्भात आणि तेवीस तारखेला मला अचानकच आघात झाला. त्या आघातामुळे मी आजपर्यंत कामात नाही, परंतु म्हणतोय ना, सर्वांचे प्रेम आशीर्वाद यांनी मला चालवलं आणि आज मी आपल्या समोर उभा आहे. सर्वप्रथम मी माझ्या कार्यकारिणीला धन्यवाद देतो की त्यांनी अतिशय सुंदर या कार्यक्रमाचं नियोजन केलं. आमचे कार्यकारिणीचे सर्व अध्यक्ष राजेशजी वनवे साहेब, उपाध्यक्ष पांडेबुचे साहेब, रेखाताई ढबाले, विश्वासजी बाबरे, कोषाध्यक्ष प्रवीणजी भुते, सरसरामजी शिंगाडे, शेखरजी कुकडे, प्रदीपजी कडवे, सरसराम शिंगाडे, राहुल गोतमांगे ही आमची सर्व कार्यकारिणी अहोरात्र ही काम करत होती. आणि आमचे सदस्यगण आता आज आपण या ठिकाणी बसलोय, हे जे पूर्ण डेकोरेशन केलेलं आहे हे आमचे प्रवीणजी राघवर्ते, नेहमीच यांचा सुद्धा आघात झाला होता. मागच्या वर्षी या कार्यक्रमाच्या वेळेस ते सर्व थोडेसे फिफ्टी फिफ्टी पर्सेंट होते, पण या वर्षी या कार्यक्रमाच्या आधीच म्हणजे तीन चार महिन्याआधी त्यांचा सुद्धा आघात झाला. पण जिद्दीने बामणी कुणबी समाजाचं काम आहे, आपल्या समाजाचं काम आहे म्हणून पूर्ववत होऊन हे काम सर्व, हे जे नियोजन आहे, स्टेज आहे, पुढचं जे डेकोरेशन आहे, हे केवळ शिल्पकार प्रवीणजी राघवर्ते, आमचा निलेशजी मते हे आहे. सुनील बोराडे, मनोहरजी तोले, संजय निंबर्ते, उमेश वाघाये, राहुल भुते, गोविंद शेलोकर, बळीरामजी लुटे, सुनील भगत, सेवकरामजी ईश्वरकर यांनी सुद्धा अतिशय जरी मेहनत घेतली नसेल तरी फोनवरती सुद्धा प्रत्येक जण संपर्कात राहून आपापलं काम केलेलं आहे. सर्वात मोठी जबाबदारी जी आहे ती वधूवर परिचयाची. ती वधूवर परिचयासाठी आमचे सर्व खंबीर जी समिती होती, आसोले काका असतील, अश्विनी भगत, पंकज मते, मीना ढोकर आणि नवोदित कलाकार अंकुश निंबर्ते यांनी सुद्धा अतिशय मेहनत घेऊन आजचा जो आपण सेकंड सेशनचा कार्यक्रम पाहणार आहोत हा त्यांच्या आधिपत्याखाली होतोय. अतिशय सुंदर नियोजन त्यांनी केलेलं आहे आणि या ठिकाणी जे स्क्रीन बघतोय ते सुद्धा त्यांचंच नियोजन आहे. अशी ही कलाकार मंडळी आहे. तर आपण सर्वजण उपस्थित आहात. हे ज्या वेळेला मंडळ स्थापन झालं त्यावेळेला आमचे मुकुंदरावजी निंबर्ते काका, मला वाटते आज कदाचित त्यांच्या वयानुसार ते या ठिकाणी आले नसतील, पण त्यांचा वारसा घेऊन आम्ही चालवत आहोत. त्यांचे पुत्र नातू हे सुद्धा या ठिकाणी कार्य करत आहे, कार्यरत आहेत आणि त्यांचे बंधू सुद्धा या ठिकाणी यशवंतजी निंबर्ते साहेब आवर्जून आमच्या पाठीशी असतात.
हे ज्या वेळेला मंडळ स्थापन झालं त्यावेळेला आमचे गोवर्धनजी बोबडे, आज विदर्भ मित्र मंडळाचे ते अध्यक्ष आहेत, गोवर्धनजी खाटकर ते सुद्धा आज या ठिकाणी आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित आहे. त्यावेळेला आम्ही एका शेतामध्ये ज्यावेळेस आम्ही संघटन केलं त्यावेळेस ते उपस्थित होते आणि पहिली देणगी ही त्यांची होती. मला आठवते अजूनही, स्वर्गीय नरेंद्रजी रात्रे साहेब यांच्याकडे त्यांनी ती दिली होती. अशी अशा अति सुंदर आमचे काही सल्लागार मंडळी सुद्धा आहेत. अर्जुनजी ठवकर आहे, केशवजी निंबर्ते, शामरावजी भगत, मुकुंदरावजी निंबर्ते काका, चंद्रकांतजी बोरकर साहेब ते सुद्धा या ठिकाणी नाही आहे, लग्नामुळे विदर्भात आहे. या मंडळीने सुद्धा आमच्या पाठीशी राहून अतिशय मौलिक मदत ते करत असतात, त्यामुळे हा कार्यक्रम सक्सेस होतो. या ठिकाणी आताच काही मुलांचे सत्कार पण झाले, पण तुम्हाला आवर्जून सांगतो या ठिकाणी जे जे विद्यार्थी सत्कार घेतात ते उच्च पदस्थ म्हणा किंवा वरच्या पातळीवर जातात. या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी सत्कार घेतले ते एमबीबीएस ला गेले. त्याच्यातील उदाहरण चौधरी साहेबांची मुलगी, बरोबर साहेब? चौधरी साहेबांची मुलगी आहे, अमोल कुडकीची मुलगी आहे आणि लुटे साहेबांची मुलगी सुद्धा एमबीबीएस ला पात्र झालेली आहे, म्हणजे त्यांना ऍडमिशन मिळालेलं आहे. म्हणून विद्यार्थ्यांना मी आवर्जून सांगतो, तुम्ही चांगला अभ्यास करा, चांगलं यश संपादन करा आणि या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते सन्मान घ्या, तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही एवढं निश्चित आहे. आणि या ठिकाणी जे मते साहेब आहेत त्यांनी सांगितलंय ते म्हणजे ते उद्योजक आहेत. या ठिकाणी नोकरी करणारा नसावा तर नोकरी देणारे असायला पाहिजे, असे हे आमचे संजयजी मते साहेब आहेत. देवरावजी मते साहेबांच्या बाबतीत सांग-, सांगायचं झालं तर आपल्या सर्वांचे ते परिचित आहेत, सर्वांचे लाड-, लाडके आहेत. म्हणजे रेखाताईंनी सांगितलं चांद्यापासून बांद्यापर्यंत खरोखर पूर्ण विदर्भाचा दौरा करणारे, समाजाविषयी आत्मीयता असणारे असे हे आमचे देवरावजी मते साहेब आहेत. त्यांनी आता Samaj Bharti चं अतिशय चांगलं विशेषांक काढलेलं आहे. मला वाटतं दिवाळी विशेषांक ते आपल्यापर्यंत कदाचित जे सभासद त्यांचे आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचलं असेलच, ज्यांच्यापर्यंत पोहोचलं नसेल त्यांच्याशी संपर्क साधा. रेबाडे साहेब आहेत, ते नवोदित आहेत, पण या ठिकाणी सुद्धा त्यांनी अतिशय सु-, ठिकाणी सुंदर याच्यात आपलं मनोगत व्यक्त केलं. जरी बोलता येत नसेल पण इथं जर उभं राहिलो तर निश्चितपणे काहीतरी बोलता येतं. तर मी तुम्हाला धन्यवाद देतो, आपण सर्वजण आलात. या ठिकाणी जवळजवळ तीनशे साडेतीनशे कुटुंब आहे, पण आपण एकत्रित नाही आहे. आज जिकडे तिकडे जर पाहत असाल तर ओबीसी, मराठा हे आंदोलन चाललेलं आहे. मग आपण ओबीसी आहे, आपण एकत्रित का नाही? एकत्रित असायला पाहिजे, समाज म्हणून पण एकत्रित असायला पाहिजे. तुम्ही जर या दिघी रोडला जर आला, भोसरी दिघी रोडला, तर प्रत्येक समाजाचे भवन आहे. डॉक्टर साहेब बरोबर आहे, भवन आहे, झाले, कुठून तरी जागा आली. आता त्यांना आम्हाला माहिती, इथं मी जास्त खुलासा करत नाही, जागा घेतलेली आहे आणि ते एकत्रित आहे. आपण सुद्धा एकत्रित असलं पाहिजे. तीनशे साडेतीनशे लोक जरी आपण इथं आहोत, पण इथे ज्यावेळेस समाजाचा कार्यक्रम असतो त्यावेळेस मोजके लोक असतात. ही थोडीशी खेदाची गोष्ट वाटते. नेहमीचेच लोक या ठिकाणी उपस्थित राहता कामा नये, नवीन लोकांची सुद्धा भर आली पाहिजे. कारण I T सेक्टरमध्ये सुद्धा भरपूर लोक आहेत, पण यायला बघत नाही. म्हणजे त्यांच्या मनात काय आहे माहित नाही. या ठिकाणी बोललं तर कदाचित वाईट असेल वाटत असेल, कारण पेमेंट भरपूर आहे, त्याचा कदाचित अभिमान असेल. आपण कशाला जावं या म्हातारड्याचे लोक कार्यक्रमामध्ये, असं कोणीही वाट वाटून घेता कामा नये. इथं म्हातारे नाही, सगळे म्हातारे आहेत. कारण आज इथं देवरावजी मते साहेब आहेत, अशोकले काका आहेत, हे जर पाहत असाल ना यांच्याकडे अजूनही काम करतात. इथे नवीन लोकांनी या, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, हे काम हातात घ्या. मी तर म्हणतो हे काम सर्वांनी हातात घेतलं पाहिजे. आपलं काम आहे, समाजाचं काम आहे. इकडे तिकडे न बघता हे काम हातात घ्या, हे काम चालवा पुढे. आता इकडे आपलं राहुल भोतमांगे आहे. राहुल भोतमांगेंनी कालच माझ्या घरी गुड न्यूज दिली. म्हटलं आपला माणूस मुख्यमंत्री झाला, आपण जागेचा प्रश्न सॉल्व्ह करू. त्याला मी एकच सांगितलं, पैशानी नव्हे फुकटात माग. आहे ना आपल्या नागपूरचा, तू काम केलंय ना, फुकटात माग. आहे मुख्यमंत्री, मुख्यमंत्री जरी नागपूरचा असला त्यांच्याकडे सुद्धा काही जागा असतात. ह्या दिघी रोडच्या सर्व फुकटातल्या जागा आहेत, बरोबर डॉक्टर साहेब? दिघी रोडच्या सर्व फुकटातल्या जागा आहेत. आपण सुद्धा ती जागा अशी मिळवू शकतो. आणि बांधकामाला खर्च आपण पाहिजे तेवढा करू, तो काही प्रॉब्लेम नाही, आपल्याकडे तशी लोक आहेत. पण ही जागा मिळवणं ही राहुल भोतमांगेचं काम आहे. त्याच्या पाठीशी काय पत्रव्यवहार लागतो तो आपण देण्यास सुद्धा तयार आहे. पण ते काम मला वाटतंय मोहन मते मागच्या वर्षी आपण त्यांना पाहुणे म्हणून बोलवलं होतं, पण काही कारणामुळे ते आले नाही. पण मोहन मतेच्या पाठीशी लागून, मोहन मते आणि फडणवीस साहेबांच्या पाठीशी लागून राहुल बोतमांगेंनी ते काम पूर्ण करावं अशी मी त्यांना सदिच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.